श्री गुरुचरित्रक अध्याय चौथा कथासार श्री गुरु की जन्मकथा श्रीगणेशा नमह सिद्ध्योगी दत्त दत्तजन्माख्यान सांगू लागला तो मनाला वत्सा सृष्टि उत्पत्ति पूर्वी सर्व जन्मय होते नंतर त्यात हिरण्यगर्भ निर्माण हिण्यगर्भ मजेच रजोगुणाने उत्पन्न त्याला ब्रह्मा। ब्रह्मांड म्हणतात त्याची दोन शकले झाली आकाश आणि भूमी ब्रह्माने त्यामध्ये चौदा भुवनांची रचना केली दहा दिशा काळ मन बुद्धी वाणी व वा कामादी षडविकार उत्पन्न केले मग त्या सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुल्ह क्रतु आणि वसिष्ठ असे सात मानसपुत्र सप्तर्षी निर्माण केले अन्सुया ही अत्रेऋषींची पत्नी ती महान पतिव्रता होती पतिसेवेने तिचा पुणेप्रभाव इतका वाढला की त्या पुण्याईच्या बळावरती स्वर्गाची स्वामिनी होते की काय अशी देवांना चिंता वाटू लागली इंद्रादिकांनी ब्रह्मा विष्णू आणि महेश यांची भेट घेऊन या चिंतेचे निवारण करण्यास सांगितले इंद्र म्हणाला अन्सुया पतिभक्त आहे तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्यही घाबरतो तिला त्रास होऊ नये म्हणून अग्नी वायू पृथ्वी हे सर्वच सौम्य होतात तिला उपद्रव झाल्यास ती आम्हांला शाप देईल की काय अशी सत्यभीती वाटते यावर काहीतरी निश्चित उपाययोजना करावी अनसुयेचे सत्व पाहण्यासाठी ते भिक्षुकरूपाने अत्रींच्या आश्रमात आले त्यावेळी अत्रेऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते आश्रमात अनसुया एकटीच होती त्यांनी तिला हाक मारली व म्हणाले आम्ही ब्राह्मण अतिथी खूप भुकेलेलो आहोत तुम्ही इच्छाभोजन देता अशी कीर्ती ऐकून येथे आलो आहोत अन्सुयेने त्यांचे यथोचित स्वागत केले ते म्हणाले आम्ही स्नानादि कर्मे करूनच आलो आहोत अत्री येईपर्यंत थांबणे आम्हांना शक्य नाही त्वरित भोजन देत असाल तर ठीक नाही तर आम्ही जातो त्यांचे म्हणणे मान्य करून अनसुयेने त्यांना आश्रमात नेले त्यांना पाटावर बसविले पात्रे मांडली तेव्हा भिक्षुक म्हणाले हे सती आम्ही तुझ्या सौंदर्यांची कीर्ती ऐकून येथे आलो आहोत तुझ्या हातच्या स्वयंपाकाची चव घ्यावी आणि तुझे विवस्त्र सौंदर्य पाहावे अशी आमची इच्छा आहे तू नग्न होऊन आम्हांला वाढणार असशील तरच आम्ही जेवू अन्यथा निघून जाऊ हे ब्राह्मण आपले सत्व पाहण्यासाठी आलेले कोणीतरी श्रेष्ठ महात्मा आहेत हे अनसुयेच्या लक्षात आले अतिथी विन्मुख गेले तर पतीच्या आज्ञेचे उल्लंघन विवस्त्र होऊन वाढावे तर पतीवरतेचा धर्म मोरतो प्रसंग बिकट आहे मार्ग तर काढलाच पाहिजे आज माझ्या पतीच्या तपश्चर्येचीच परीक्षा आहे तीच माझे रक्षण करील असा विचार करून तिने अतिथींच्या मागणीला होकार दिला ती स्वयंपाकगृहात गेली तेथे विवस्त्र होऊन पक्कांनांची पकवानांची पात्रे उचलली व माझ्या पतीची तपश्चर्या श्रेष्ठ असेल तर हे तिन्ही अतिथी लहान बालके होतील असे म्हणून ती बाहेर आली तर काय आश्चर्य त्या भिक्षुकांची तानही बालके झाली तो भुकेने व्याकुळ होऊन रडू लागली अनसुया अचंबित झाली मग स्वतःला सावरून वस्त्रे नेसून आली मातृसुलभ वाचल्याने तिला पान्हा फुटला तिने एकेकाला मांडीवर घेऊन त्यांना स्तनपान दिले ती त्रिदेवांची माता झाली तिने तिघांना ती न्हाऊ माखू घातले आणि पाळण्यात घालून निजविले मध्यान्ह समयी अत्री आश्रमात परतले पाळण्यात झोपलेल्या बालकांना पाहून त्यांना मोठे आश्चर्य वाटले अनसूयेने त्यांना वृत्तांत सांगितला अत्रींनी अंतर्ज्ञानाने त्यांची स्वरूप खूण जाणली बालरूपातील त्रिदेवांना वंदन केले तेव्हा ते तिघेही आपले बालरूप तसेच ठेवून निजरूपात प्रकट झाले त्यांनी अत्री व अनसूयेची प्रशंसा केली आणि वर मागण्यास सांगितले अत्रींनी अनसुयेशी चर्चा केली व म्हणाले हे देवश्रेष्ठींनो तुम्ही बालरूपाने माझ्या घरी आलेलेच आहात तर माझे पुत्र म्हणून येथेच राहा तेव्हा तथास्तु म्हणून ते तिन्ही देव स्वस्थानी परतले